स्वामी समर्थ प्रेरणादायी संदेश व्यवसायासाठी. अवघे विश्व व्यापून टाकणारा मी समर्थ आहे. हे लेकरांनो, व्यवसायाची वाट ही सोपी नसते. अडचणी, अपयश, संशय हे सारे येतात, पण ज्याचं ध्येय पवित्र आहे, ज्याच्या मनात श्रद्धा आहे, त्याचा मार्ग मी स्वतः तयार करतो. व्यवसाय म्हणजे केवळ नफा नाही, व्यवसाय म्हणजे व्यवहारातला विश्वास. ज्याच्याकडे प्रामाणिकपणा आहे, जो ग्राहकाला देव मानतो, त्याचा व्यापार कधी कोसळत नाही. लोभ, फसवणूक, खोटेपणा हे टाळा, कारण पैसा आला तरी समाधान हरवेल, पण प्रामाणिक प्रयत्नाने मिळालेला पैसा हा घरात सुख, समाधान आणि कीर्ती आणतो. परिश्रमाशिवाय काही मिळत नाही. ज्याने मेहनतीचे घामाचे थेंब गाळलेत त्यालाच माझे कृपाशीर्वाद फळ देतात. कर्म करा, फलाची चिंता करू नका. भीती कशाची? समर्थ आहे मागे, हे लक्षात ठेवा. व्यवसायात स्पर्धा आहेच, पण द्वेष, मत्सर यात वेळ वाया घालवू नका. स्वतःच्या गुणवत्तेवर विश्वास ठेवा, स्वतःचे कौशल्य वाढवा. ज्याच्या हातून इतरांची सेवा होते त्याला धनधान्य, मान सन्मान आपोआप मिळतो. तुमच्या टीमला सोबत घ्या, त्यांचा सन्मान करा. सर्वांच्या योगदानातून मोठं यश निर्माण होतं. एकटा माणूस दीप लावतो, पण हजारो दीप मिळूनच मंदिर उजळतं, हे लक्षात ठेवा. व्यवसाय म्हणजे फक्त पैशाची शर्यत नाही, तर समाजासाठी योगदान आहे. तुमच्या प्रगतीतून इतरांची प्रगती होईल तरच खरी श्रीमंती लाभेल. मी समर्थ तुमच्या सोबत आहे. धैर्य ठेवा, प्रयत्न करा, सेवा करा. यश तुमच्या पायाशी नतमस्तक होईल. भीती कशाची? समर्थ आहे मागे. शिकवण एक, प्रामाणिकपणा ठेवा. फसवणुकीतून मिळालेला पैसा थोडा असतो, पण प्रामाणिकपणे मिळालेला पैसा आयुष्यभर टिकतो. शिकवण दोन, धैर्य ठेवा. अडचणी आल्या, अपयश आलं तरी थांबू नका. प्रयत्न करत राहिलात तर माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. शिकवण तीन, ग्राहक हा देव आहे. त्याला सन्मान दिलात, योग्य सेवा दिलीत तर व्यापार आपोआप वाढेल. शिकवण चार, टीमला आपले कुटुंब माना. सर्वांना सोबत घेतलं तर यश नक्की मिळतं. शिकवण पाच, व्यवसाय म्हणजे केवळ नफा नाही, तर सेवा आहे. समाजाला उपयोग झाला तरच खरी कीर्ती मिळेल. लेकरांनो, लक्षात ठेवा, भीती कशाची? समर्थ आहे मागे. आता एक सांगतो, हे बोल ऐकून जर मनाला उभारी मिळाली, धैर्य वाढलं आणि व्यवसायासाठी नवा जोम आला, तर माझ्या लेकरांनो, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. नाही केला तर माझे आशीर्वाद नक्कीच राहतील, पण मग म्हणू नका की स्वामी समर्थांचे पुढचे संदेश तुमच्यापर्यंत पोचले नाहीत. <laughs> म्हणूनच सांगतो, सबस्क्राईब करा, बेल वाजवा आणि समर्थांच्या शिकवणीचा लाभ घ्या. भीती कशाची? समर्थ आहे मागे.